नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये कुरकुरीत असा नाश्ता तयार करणार आहे. आणि ही कुरकुरीत भजी बनवण्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज पडत नाही. अशी ही कुरकुरीत भजी आपण नाश्त्यासाठी नक्कीच बनवू शकतो. चला तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर नेहमीच आपण बेसन पिठापासून भजी तयार करत असतो, पण आज आपण येथे बेसन पिठाचा वापर न करता तांदूळाच्या पिठापासून भजी तयार करणार आहे. तर येथे मी भजी बनवण्यासाठी एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आज आपण येथे भजी बनवण्यासाठी दह्याचा वापर करणार आहे. यामध्ये आपण दह्याचा वापर केल्यामुळे भजी हे अजूनच खमंग होतात. एक वाटी पिठासाठी आपण यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक वाटी पाणी लागणार आहे. या पिठामध्ये गाठी वगैरे व्हायला नको म्हणून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला अजून थोडं पाणी टाकून घ्यावं लागेल. नेहमी आपण भजी बनवण्यासाठी जसं पीठ मळून घेतो त्यापेक्षा आपल्याला हे पीठ थोडं घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि जर का तुमच्याकडे दही नसेल तर यामध्ये तुम्ही निंबूसुद्धा वापरू शकता. यामध्ये जर का तुम्ही दह्याचा वापर केला नसेल तर आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी साधारणतः दोन वाटी पाणी लागेल. ही भजी बनवत असताना आपण यामध्ये इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर करणार नाही. आणि एकाच बाजूने आपल्याला हे पीठ साधारणतः दोन ते तीन मिनिटं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण एकाच बाजूने फिरवून घेतल्यामुळे यामध्ये हवा भरल्या गेलेली आहे आणि हे पीठ चांगलं फेटलं गेलेलं आहे. आता हे पीठ चांगलं फेटलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये मध्यम आकाराचा कांदा कट करून टाकून घेऊ. तर येथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं घेऊन ठेचून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ किंवा तुम्ही मिरची कट करून सुद्धा घेऊ शकता. आता आपण यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ. यामध्ये तुम्ही मिठाचं प्रमाण हे कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. या पिठामध्ये टाकून घेतलेलं सर्व साहित्य आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर हे पीठ आपल्याला अजिबात भिजू देण्याची गरज पडत नाही, लगेचच आपण याचे भजे बनवायला घेऊ शकतो. तर येथे मी पीठ मळत असतानाच एका बाजूने कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये भजे टाकून घेऊ. तर सुरुवातीला आपल्याला येथे तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि भजी टाकल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवरती भजी तळून घ्यायची आहे. तेलामध्ये भजी टाकून झाल्यानंतर लगेचच आपल्याला चमच्याने ही भजी हलवायची नाही. सुरुवातीला आपल्याला ही भजी साधारणतः अर्धा मिनिटं तेलामध्ये अशीच राहू द्यायची आहे. भज्यांना आकार आल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने भजी ही थोडी हलवून घेऊ. तेल जास्त गरम असेल तर भजी ही वरच्या वरे तळल्या जातात आणि आतून कच्चीच राहतात, म्हणून आपल्याला मीडियम आचेवरतीच भजी ही तळून घ्यायची आहे. असंही भजी तळायला जास्त वेळ लागत नाही. तेलामध्ये भजी चांगली कुरकुरीत होतील तोपर्यंत आपल्याला येथे भजी ही तळून घ्यायची आहे. जर का तुम्हाला भजी ही नरम खायला आवडत असतील तर भज्यांना कलर हा थोडा भुरकट येईल तोपर्यंत तळून तुम्ही काढून घेऊ शकता. भज्यांना असा कलर आल्यानंतर तुम्ही भजी ही काढून घेऊ शकता. पण मी येथे भजी ही थोडी कुरकुरीत तळून घेणार आहे, त्यासाठी मी भजी अजून थोडा वेळ यामध्ये तळून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता भज्यांचा कलर हा पहिल्यापेक्षा थोडा बदललेला आहे. तुम्ही बघू शकता भजी येथे हे कुरकुरीत तळले गेले आहे. तळून घेतलेली भजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर असे आपले कुरकुरीत भजी येथे तयार झालेले आहे. ही भजी दिसायला तर छान दिसतातच, पण खायला सुद्धा ही भजी अतिशय छान लागतात. ही भजी तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चहासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा बराच वेळ आपल्याला काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते तेव्हा सुद्धा तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. तर ही भजे वरच्या बाजूने कुरकुरीत आणि आतून असे खमंग तयार झालेले आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता आपण ही भजी झटपट तयार करून घेऊ शकतो. आजचा नाश्ता तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.